नशीब तुमच्यावर नाराज असेल तर हे उपाय करा, अडचणी होतील दूर. जर तुम्हाला वाटत असेल तुमचे भाग्य चांगले नाही म्हणून तुमचे कार्य खराब होत आहेत, तर तुम्हाला काळजी करण्याची आवश्यकता नाही. पण येथे नमूद केलेले उपाय करून पहा. जर तुमचा ज्योतिषशास्त्रावर विश्वास असेल तर नशीब देखील मार्ग बदलते. तर मग या उपायांबद्दल जाणून घेऊया. हा उपाय दररोज केला तर नशिबाची साथ मिळेल. ज्योतिषशास्त्राचा विचार करता कधीही तुमच्या यशाचा अहंकार बाळगू नका. तथापि प्रत्येक कृती म्हणजे देवाचा कृपा प्रसाद म्हणून ग्रहण करा. याशिवाय गरीब आणि पीडितांना मदत केली पाहिजे. भुकेल्या लोकांना अन्न दिले पाहिजे. हा उपाय देखील खूप फायदेशीर आहे. ज्योतिषशास्त्रानुसार जेव्हा तुम्ही सकाळी उठता तेव्हा सर्वप्रथम काही क्षण दोन्ही हाताच्या तळहाताकडे पहा. 3 ते 4 वेळा तोंडावरून हात फिरवा व देवाला नमस्कार करा. याचे कारण म्हणजे महालक्ष्मी तळहाताच्या पुढील भागावर, मधल्या भागात मा सरस्वती आणि मूळ भागात मणिबंध भगवान विष्णूचे स्थान असते. ही दिनचर्या नियमित केल्यामुळे त्या व्यक्तीचे नशीब चमकते. दररोज ताज्या फुलांनी देवी देवतांना सजवा. ज्योतिषशास्त्रानुसार मंदिरात स्थापित देवी देवतांना दररोज ताज्या फुलांनी सजवावे. असे मानले जाते की असे केल्याने घरातील देवी देवता प्रसन्न होतात, साधकांचे भविष्य चमकते. दररोज मुंग्यांना साखरेमध्ये मिसळलेले गव्हाचे पीठ खायला द्या. असे म्हटले जाते की असे केल्याने लोकांची पापे नष्ट होतात. देवाच्या कृपेने लोकांचे झोपलेले भाग्य जागृत होते. यामुळे भाग्य चमकते. ज्योतिषशास्त्रानुसार कोणत्याही तलावात, नदीतील माशांना नियमितपणे गव्हाच्या पिठाच्या गोळ्या खायला द्याव्यात. असे म्हटले जाते की हे नशीब उजळविण्याचा किंवा झोपलेल्या नशिबाला जागे करण्याचा एक निश्चित मार्ग आहे. असे मानले जाते की जो कोणी हा उपाय नियमितपणे करतो, काही दिवसात त्याचे नशीब चमकते.